सर्वांना हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे तनुच्या कॉलेजमध्ये काय ग?
एक ॲक्च्युली इव्हेंटच.
इव्हेंट, हां, इव्हेंट आहे, त्याच्यासाठी मी आले. ती मला पण घेऊन आली आहे तिला तयारी करण्यासाठी. तर ही बघा तयार कशी झाली आहे. हे बघा, असं तयार केलं आहे मी तनुला. तिचा डान्स पण आहे, रॅम्प वॉक पण आहे. हां, केस विंचर आता चल, केस विंचर. हां, हा तनुचा क्लास आहे, त्याच्या घरून साड्या घालून, पण तिला नऊवारी घालायची होती ना, त्याच्यामुळं. चला तर आता आम्ही जातोय खाली. तर कार्यक्रम आता चालूच होईल, तर तुम्हाला पण मी कार्यक्रम दाखवते कसा होणार आहे. तनुचा आता फायनल लुक तुम्हाला दाखवते.
नेल पेंट.
लावून. दाखव कानातले. मोराची ना चंद्रकोर घातली आहे तनुनी. ही चंद्रकोर बघा, ही गौरवने मला बड्डेला गिफ्ट केली आहे. छान आहे ना? आता आम्ही खाली आलो आहे. कार्यक्रम चालूच होणार आहे, तर त्यासाठी काही फॉर्म वगैरे भरायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर ते तनु करून घेते.
Thank you.
आणि तनुला जे ते येऊन बोलायचं की तू खूप छान दिसते, तू खूप छान दिसते म्हणून. हा कार्यक्रमाचा सेटअप आहे.
What wow? मस्त बोलते. हाँ, जे काय तू बोलतेस ना, खूप छान. Oh, thank you.
अच्छा.
<laughs> I am just practicing. They said की अभी बोलना है तो I am like, yeah, you have to say also. <laughs> तिने काहीच प्रिपेअर नाही केलं.
मग तिला हेल्प कर ना.
First say your name, then say your age, don't say your age, in class, in which grade you are in, and yes, and then say about yourself, everything about yourself.
We welcome you to the Bhavan's Management School of Events, Entertainment and Design program, What's Next? So, firstly I'd like to talk about MSEED, which is the Bhavan's Management School.
हा कार्यक्रम कॉलेजतर्फे ठेवण्यात आलेला होता. तर ग्रॅज्युएशननंतर मुलांनी काय करायला पाहिजे आणि ग्रॅज्युएशननंतर कोणती साईड घ्यायला पाहिजे, काय कसं करायला पाहिजे, तर what is next असं हा कार्यक्रमाचं नावच होतं. तर ते करिअर गायडन्स म्हणून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला होता. खूप छान सगळ्यांना मदत झाली त्याची.
Then after that, at the age of 6, I started dancing. Or when I was in 4th My brother shot my video और उसने YouTube पे पोस्ट किया. एंड जब मुझे कुछ नहीं पता था कि YouTube क्या है, he just posted और उसको भी नहीं पता था. तो after like 10 to 15 days we got 1.2 crore views on video and मतलब किसी को पता नहीं था क्या है 1.2 करोड़, मतलब क्या है ये. बट रिलेटिव्स के कॉल आए कि your daughter got 1.2 crore views on YouTube and ठीक है, मेरे को भी इतना आइडिया नहीं था. And we saw we got 50,000 subscribers also, so I was a bit happy. Then in 2022 I went to Jaipur, where it was a dance competition, international dance competition. वहाँ से हर स्टेट आया था, महाराष्ट्र, सब स्टेट के आए थे. तो I got selected from Maharashtra and Maharashtra won first prize and thank you.
Of Miss Bhavan is Miss Tanushree Samant.
तर मिस भवन्स असा खिताब तनूला दिला. तनू फर्स्ट आली होती. 16-17 मुली आल्या होत्या, सगळ्यात छान होत्या, सगळ्यांनी साड्या वगैरे घातल्या होत्या, पण तनूचं काहीतरी वेगळं होतं. तनूने नऊवारी घातली होती आणि त्याच रिलेटेड तिने डान्ससुद्धा केला चंद्रा गाण्यावर. म्हणजे डान्सच्याच हिशोबाने तिने कॉस्ट्यूम पण घातलं होतं, त्यामुळं कदाचित तिला फर्स्ट प्राईज भेटलं. आणि क्वेश्चन आन्सर राऊंड होता, त्याच्यात पण तिने छान असे उत्तरं दिले आणि कॉन्फिडंटली एकदम उत्तरं दिले, त्यामुळं जजेसला ते आवडलं आणि त्यामुळं जजेसनी तिला फर्स्ट प्राईज दिलं, क्राऊनसुद्धा दिला. खूप छान वाटलं आणि ॲन्व्हलप दिलं, तर छान वाटलं असं. तर मिस भवन्स तनू झालेली आहे, फर्स्ट विनर झाली आहे, तिला फर्स्ट प्राईज भेटलं. आणि काय काय भेटलं आहे ते मी घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. चला तर आता भेटू घरी गेल्याच्या नंतर. तर हे सगळं तनूला भेटले, क्राऊन, ॲन्व्हलप आणि स्टॉल. तर तनू बोलली की अमाऊंट सांगू नको, कारण कसं भावना महत्त्वाच्या, त्यांनी एवढं प्रेमाने दिलं आहे तर भावना महत्त्वाच्या, त्यामुळं अमाऊंट खूप पण छोटी नाही आणि मोठी पण नाही, अमाऊंट पण म्हणजे छान आहे. तर चला, तर तुमचा सपोर्ट राहिला तर आपली तनू पुढं मोठा पण क्राऊन आणू शकते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.